लोकसभेचा पराभवाचा बदला पूर्ण केला, महायुतीने लाडकी बहीण योजना आणली, बहिणीने युतीला तारलं आणि महाविकास आघाडीचं यात मात्र पानिपत झाला. 235चा आकडा युतीने क्रॉस केला. मात्र आता मुख्यमंत्र्यांच्या चर्चेनंतर, मुख्यमंत्र्यांच्या विराजमानेनंतर मंत्रिपदाची माळ कोणाकोणाच्या गळ्यात पडणार? shivsena, ajit pawar आणि भाजप तिघांमधून कोण कोण मंत्री होणार? महाराष्ट्र सरकार संभाव्य मंत्रिमंडळ, devendra fadnavis मुख्यमंत्री झाले, भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला. सुरुवात करूयात आपण या मंत्रिमंडळ विस्तारापासून आणि पक्ष आहे शिंदेची shivsena. शिंदेच्या शिवसेनेला जवळपास 13 मंत्रिपदं मिळू शकतात आणि त्यात छोट्या मोठ्या पदांपासून सगळेच खातेत. शिंदे स्वतः उपमुख्यमंत्री आहेत. कोणाकोणाचा नंबर लागतोय? पहिलं नाव गुलाबराव पाटलांचं येतंय, पाणीपुरवठा मंत्री होते ते मागच्या काळात. यामध्ये खातं कोणतं मिळेल याकडे लक्ष असेल. दुसरं नाव भरत गोगावलेंचं येते, नौका चेहरा असेल ते, मागच्या वेळेस मंत्रिपद नव्हतं, यावेळेस मिळेल अशी आशा त्यांना आहे. त्यानंतरचं नाव प्रताप सरनाईकांचं येतं, त्यानंतरचं नाव संजय शिरसाटांचं येतं आणि जो पत्ता कट होतोय तो म्हणजे अब्दुल सत्तार आणि दुसरं नाव संजय राठोड यांचं. यावेळेस मंत्रिपद मिळणार नाही शिंदेच्या ह्या नेत्यांना. नंतरचं जे नौखे चेहरे आपण बघू शकतो की अर्जुन खोतकरांचं रेसमध्ये नाव आहे, योगेश कदमांचं रेसमध्ये नाव आहे, क्षीरसागरसुद्धा रेसमध्ये आहेत. आता कोणाकोणाची वर्णी लागते तिथं याकडे लक्ष असेल. आणि बाकीचे जुने मंत्री आहेत जसं की दीपक केसरकर, उदय सामंत यांसारखे नेत्यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळणार आहे, फिक्स मानलं जाते. शिंदेच्या शिवसेनेचा लेखाजोखा झाला. आता येऊयात अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे. अजित पवारांनी 41 आमदार निवडून आणले आणि यावेळेस त्यांना जवळपास 10 मंत्रिपद मिळतील असं सांगण्यात येत आहे. 10 मंत्र्यांमध्ये जवळपास तेच चेहरे रिपीट असतील, त्यामधले 70% रिपीट चेहरे आपल्याला दिसतील. रिपीट चेहऱ्यांमध्ये पहिलं नाव अर्थातच छगन भुजबळांचं असेल, दुसरं नाव आदिती तटकरेंचं, तिसरं नाव जे ते धनंजय मुंडेंचं या ठिकाणी असेल. त्यासोबतच दिलीप वळसे पाटील यांना यावेळेस संधी मिळते का, त्यांचं तिकीट कापलं जातं हे सुद्धा बघावं लागेल. त्यानंतर जे काही नेते आहेत, अनिल पाटलांचं नाव, त्यासोबतच नौखे चेहरे म्हणून आता पुन्हा एकदा नवीन कोणाला संधी मिळते, ajit pawar देतात, याकडे सुद्धा लक्ष असेल. मात्र जवळपास ajit pawar, बाबा आत्रम बनसोडे, अनिल पाटील, छगन भुजबळ, आदिती तटकरे, धनंजय मुंडे यांसारख्याच नेत्यांना पुन्हा संधी देतील इथून दिसून येत आहे. अजित पवारांना 10 मंत्रिपदं सुटलेली आहेत. बघू कोणाकोणाची वर्णी कोणकोणत्या खात्यावर लागते ते.
भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष, 132 जागा जिंकल्या. मुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली सगळ्यांचे नावं ठरणार आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या मर्जीतलेच नेते मंत्रिपदावर विराजमान होणार आहेत. पहिल्या असं सांगण्यात असं येतं की 15 मंत्रिपदं असतील यात आणि 15 खात्यांवर कोणाकोणाचं नाव असू शकतं. राधाकृष्ण विखेंचं नाव येतं आहे, त्यासोबत लोढा यांचं नाव त्या ठिकाणी, नितेश राणेसुद्धा रेसमध्ये आहेत, गोपीचंद पडळकर, नौखे चेहरे, माधुरी मिसाळ यांचं नावसुद्धा आहे. आणि काही नेते जे पुन्हा एकदा रिपीट होतील ते म्हणजे चंद्रकांत पाटील, बावनकुळे, आशिष शेलार आणि त्यासोबतच भाजपचे वरिष्ठ नेत्यांमध्ये यांचा समावेश होतो. भाजप हायकमांड ठरवेल की कोणाला घरी बसवायचं आणि कोणाला मंत्री बनवायचं आहे ते. असा होता महाराष्ट्राच्या संभाव्य मंत्रींचा येणाऱ्या काळामध्ये होऊ शकतात ते असे. तुम्हाला काय वाटते, कोणाची कोणाची वर्णी लागणार, तिघांचं सरकार कसं असणार, मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis कसा कार्यकाळ करतील?